जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात काही दिवसांच्या ब्रेकनंतर पावसाचे दमदार आगमन, नागनसह अनेक धरणांतून विसर्ग. नंदुरबार जिल्ह्यात काही दिवसांच्या ब्रेकनंतर या दरम्यान ग्रामीण भागात मुसळधार पाऊस झाल्याने पावसाने शुक्रवारी रात्री आणि शनिवारी, रविवार लावत नवापूर तालुक्यातील ठिकठिकाणी बरसात केली. जिल्ह्यातील धरणातील साठ्यांमध्ये वाढ झाली असून धरणे शंभर टक्के भरली आहेत. नवापूर तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पावसास सुरुवात झाली. रविवारी दिवसभर विश्रांती न घेता दमदार पावसाने मुसंडी घेतली. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील अनेक क्षेत्रातील पाऊस होत होता, त्यामुळे नवापूर तालुक्यातील भरडू नागन धरणांमधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. सागाळी गावातील बागायतदार शेतकरी देविदास काशिनाथ कोकणी यांच्याही शेतातील हातपंपाला ऑटोमॅटिक पाणी सुरू आहे. शेतातील सोयाबीन, कापूस, भात, ज्वारी, बाजरी या पिकांना दिलासा मिळाला आहे. अनेक वर्षानंतर मुसळधार पाऊस पडल्याची खंत व्यक्त केली आहे. ग्रामीण भागातील शेतातील विहिरी तुडुंब भरले आहे. नदी नाल्यांना मोठा महापूर आलेला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.